अध्यक्ष महोदय, आज गोंदिया जिल्ह्याचा प्रश्न आहे. वैनगंगा नदी ही गोंदिया जिल्ह्यातून दोन्ही विधानसभा, गोंदिया विधानसभा आणि तिरोडा विधानसभा वाहत असते. त्याला बालनदी, गोंदिया आणि त्या नदीवर 5 मोठे मोठे धरण आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये 1200 ते 1400 मिलीमीटर पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यावर अचानक त्या धरणाचं पाणी नदीमध्ये सोडतं. नदीमध्ये पाणी सोडलं की पूर परिस्थिती फार मोठ्या प्रमाणात बिकट होते. गावामध्ये, शेतीमध्ये त्या पुराचं पाणी घुसतो. जवळजवळ 11 गावं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये मालगाव, मोजाळा, त्रिपिपा, उजनी, सावरा, चांदोली आणि नागपुरा असे गावं आहेत जे बाधित होतात. त्या गावाचा संपर्क प्रत्येक वर्षापासून पावसाळ्यामध्ये, प्रत्येक पावसाळ्यामध्ये तुटत असतो आणि त्या अनुषंगाने त्या गावाचे शेतीचं नुकसान होतं, त्या गावाच्या घराचं नुकसान होतं. त्याचबरोबर आरोग्याची वेळेवर व्यवस्था होऊ शकत नसल्यामुळे कित्येक लोक मृत्युमुखी सुद्धा पडत आहेत. आणि त्या अनुषंगाने मी वारंवार सरकार विनंती करतो की जे जे गावं बाधित होतात त्या गावांची बाधित होणाऱ्या गावांच्या करिता नदीचा पूर हा गावात शिरला नाही पाहिजे याकरिता आपण प्रोटेक्शन वॉल निर्माण करावं. त्याचबरोबर पुरामध्ये जे अडचण येतात लोक त्याकरिता एकाच वेळेस संपूर्ण जिल्ह्याची NDRFची टीम आहे ती पोहोचू शकत नाही आणि त्याकरिता NDRFची टीम मोठ्या प्रमाणात वाढवण्यात यावी. प्रोटेक्शन करिता साधनं उपलब्ध करून द्यायला पाहिजे आणि गावामध्ये जी नदीचे घाट कटत आहे त्या घाटाचं प्रोटेक्शन सुद्धा करण्यात यावं. कित्येक गावं असे आहेत ज्यामध्ये नाल्याचे पूर, नदीचे पूर एकाच वेळेस येतो आणि संपर्क तुटतो. त्या अनुषंगाने त्याची रस्त्याची बंदोबस्ती करणे, रस्त्याची विस्तार याची गरज आहे. त्या माध्यमातून मी त्याचा विनंती करतो आहे की पूर परिस्थिती नियंत्रण करण्याकरिता आपल्या विभागाकडून सातत्याने आमचा जो पाठपुरावा सुरू होत आहे त्या पाठपुरावाला आपण मंजुरी प्रदान करावी. निकष जे जे असतील ते निकष थोडे बाजूला करून सामान्य जनतेला त्रासापासून कसं वाचवता येईल याकडे आपण लक्ष द्यावं ही विनंती या माध्यमातून करतो. धन्यवाद.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आधी सांगितलं की वैनगंगा नदीचा जो पूर येतो, नदी आहे त्या नदीला पूर आल्यामुळे मग थोडी परिस्थिती गंभीर निर्माण होते, वस्तुस्थिती आहे. मग कोणाची निंदा करण्याच्या गरज नाही. परंतु आपण जे सांगितलं की याला PhD कुठली मान्यता दिली नाही, समितीने मान्य केली आहे, त्यामुळे आपण देखील PW वगैरेच्या माध्यमातून प्रायोरिटीमध्ये माननीय मुख्यमंत्री आपण विनंती करू, मंत्र्यांना विनंती करू, त्याची हा पूल आपण करू. पण माझ्या दिवसांनी आपण त्या ठिकाणी जे विषय मांडलेले आहेत, प्रोटेक्शन वॉलच्या बाबतीमध्ये असतील, टीमच्या बाबतीमध्ये असेल, ती आपण देऊ. पण आपले प्रोटेक्शन वॉल जरी असेल की ज्यामुळे गावामध्ये पाणी शिरत असते, कुठे धोका निर्माण होतो, तर त्याचे प्रस्ताव जर मला आपण दिले तर आपण तात्काळ आपल्याला मंजूर करता येतील, त्याच्यापासून जवळ तात्काळ त्या ठिकाणी मंजूर करू.
यामध्ये जे कार्य प्रस्तावित आहे यामध्ये पूर्ण पूर्ण कामं पुलाची नाही आहे. यामध्ये प्रोटेक्शन वॉलची सुद्धा काम आहे किंवा अनेक कन्व्हर्शन कामं आहेत आणि त्यामध्ये काही कामं त्या निसामध्ये बसतात. जे कामं आपल्या निसामध्ये बसतात ते आपण मंजूर करणार आहात का, किंवा आम्हाला तुम्हीच मंजूर करायची आपली आहे ग्रुपमध्ये? आम्हाला फक्त वेळ आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की 3-3 दिवस, 4-4 दिवस हे गावात संपर्काच्या बाहेर असतात आणि म्हणून प्रायोरिटीवर आपत्ती व्यवस्थापन विभाग असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असो, प्रायोरिटीवर ही कामं आपण करणार आहोत का?
त्या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये 25 वर्षात आपण 2 कोटी 40 लाख रुपये मंजूर केलेले आहेत. त्याच्यातले अधिकारी सांगितलेलं आहे. तर या व्यतिरिक्तही आपल्याला नेचर बघून, आपले बघून आपण मी माहिती घेतो, आपण वाटलं अधिकाऱ्यांशी बोलून घेऊ. त्या संदर्भामध्ये मी जे काही करण्याचं करू, पण आपला पुलाचा विषय हा महत्वाचा आहे. तो गावामध्ये याची मदत माननीय माहिती घेतली आहे. आपण PWच्या खात्याच्या माध्यमातून ते काम मार्गी लावू.
लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5.